काळाची गरज की प्रकृतीच्या ऱ्हासाचे कारण, हाच आजचा प्रश्न आहे. मित्रांनो, बदलत्या काळात टिकून राहण्यासाठी माणसाला सतत प्रगती करावी लागते. आजचे जग वेगाने बदलत आहे. वेळेचे महत्त्व वाढले आहे आणि अचूकतेची अपेक्षा देखील. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे आज शिक्षण, व्यवसाय, उद्योग, शेती, संरक्षण अशा अनेक क्षेत्रामध्ये क्रांती घडून आली आहे. आज डॉक्टर ए आयच्या माध्यमातून आजारांचे अचूक निदान करतात. शेतकरी हवामानाचा अंदाज घेऊन शेती नियोजन करतात, तर विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन अगदी सहज मिळून जाते. वेळ, श्रम आणि खर्च वाचवणारी ही प्रणाली निश्चितच बदलत्या काळाची गरज ठरते. परंतु ह्या नाण्याची दुसरी बाजूसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अतिवापरामुळे आज मानवी रोजगारावर संकट येत आहे. अनेक कामे यंत्रे करू लागल्याने मानवी विचारशक्ती कमी होत आहे. यंत्रांवर वाढत जाणारे अवलंबन मानवी विचारशक्ती, सर्जनशीलता आणि सहनशीलता कमी करत आहे. माणूस हळूहळू यंत्रांसारखा वागू लागला तर ती नक्कीच चिंतेची बाब असेल. शिवाय मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा वापर केल्याने नैसर्गिक संसाधनांवर ताण येतो. याशिवाय कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी लागणाऱ्या मोठ्या डेटा सेंटर्समुळे प्रचंड विजेचा वापर केला जातो. नैसर्गिक संसाधनांचा ऱ्हास होतो व प्रकृतीवर दुष्परिणाम होतात. अशा वेळेस कृत्रिम बुद्धिमत्ता ही प्रकृतीच्या ऱ्हासाचे कारण ठरत असल्याचे स्पष्टपणे दिसून येते. म्हणून येथे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्ता ही स्वतः चांगली किंवा वाईट नसते. तिचा वापर तिला तसे बनवतो. ज्या प्रकारे चाकाचा वापर वाहनासाठी होऊ शकतो, त्याचप्रमाणे ए आयचा वाप त्याचप्रमाणे अपघातासाठीही होऊ शकतो. त्याचप्रमाणे ए आयचा वापर मानव कल्याणासाठी किंवा विनाशासाठीही होऊ शकतो. म्हणूनच आजच्या तरुण पिढीने, विशेषतः आम्हा विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाचा विवेकपूर्ण वापर शिकला पाहिजे. नैतिक मूल्ये, मानवी संवेदना आणि नैसर्गिक समतोल जपत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यास आपल्याला खरी प्रगती साधता येईल. ती मानवतेसाठी वरदान ठरेल. अन्यथा विवेकशून्य आणि स्वार्थी वापरामुळे, अतिवापरामुळे ती मानव व निसर्ग दोघांच्याही ऱ्हासाचे कारण ठरू शकते. शेवटी एवढेच सांगू इच्छिते, तंत्रज्ञान हे माणसाच्या सेवेसाठी असावे, मानव तंत्रज्ञानाचा गुलाम होऊ नये. मानवी बुद्धी आणि नैसर्गिक समतोल जपत तंत्रज्ञानाचा वापर केल्यास आपल्याला खरी प्रगती साधता येईल.
म्हणून आजच आपण ठरवूया, बुद्धी कृत्रिम असो वा नैसर्गिक, जबाबदारी मात्र मानवी असली पाहिजे. कारण निसर्ग वाचला तरच प्रगती टिकेल. धन्यवाद.